राहुरी फॅक्टरीतील अंबिका नगर येथील अनाधिकृत मस्जिद पाडण्यासाठी महसूल प्रशासनास आठ दिवसांची मुदत देण्यात आली असून आठ दिवसाच्या आत मशीद न काढल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीने ही मशजिद काढण्यात येईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप व सागर बेग यांनी दिला आहे आमदार संग्राम जगताप व सागर बेग यांच्या हस्ते राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीद्वारे अंबिकानगर येथे पोहोचले यावेळी अंबिका नगर येथील महादेव मंदिरात आमदार जगताप व बेग यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आरतीनंतर उपस्थित सकल हिंदू समाजास बेग व आमदार जगताप यांनी मार्गदर्शन केले यावेळी बोलताना आमदार जगताप यांनी प्रशासनावर सडकून टीका केली प्रशासनाने आठ दिवसात मशीद हटवली नाही तर सकल हिंदू समाज यावेळी जो निर्णय देईल तो प्रशासनाला मान्य करावा लागेल यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता नगरमध्ये सर्व अंबिका नगरवासियांच्या वतीनं महाआरतीचा कार्यक्रम महादेव मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि या निमित्तानं सर्व या परिसरातील अंबिका अंबिकानगरवासियांच्या वतीनं आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं मागणी करण्यात आली या ठिकाणी असणारा आणि अनधिकृत बांधकाम हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीने इतर लोकांना नागरिकांना त्रास देण्याचं काम फक्त दहावीच घरं असताना काही जे आधी लोकं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं सातत्याने केलं जातं आहे कुठंतरी छोटा मोठा काही जर घडलं तर अगदी तलवारी घेऊन इथं असणाऱ्या हिंदू समाजाच्या समुदायावरती हे सगळं षडयंत्र वेगळ्या प्रकारचं सुरू आहे आणि एवढी अन्यायकारक भूमिका असताना देखील कुठंतरी पोलीस प्रशासन असेल इथं असणारं महसूल प्रशासन असेल यांच्या वतीनं कुठल्याही प्रकारची दखल न घेण्याचा एक निर्णय म्हणा किंवा कुठंतरी एक काहीतरी ठाम अशा पद्धतीची विचारधारा या लोकांनी कुठंतरी घेतल्यामुळं आज या लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय कुठलाही पर्याय राहिलेला नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सभेच्या निमित्तानं मागणी केली की जर जसं काल प्रशासनाने या ठिकाणी अनधिकृत भोंगे जे काढलेले आहेत तर ते पुन्हा बसवता कामा नये आणि ज्या ठिकाणी लावले ते सर्व वास्तू अनधिकृत आहे आणि म्हणून ती काढण्याचं काम हे प्रशासनाने जर स्वतःहून केलं नाही तर त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं देखील पुढच्या काळामध्ये निर्णय घेतला जाईल किती दिवसात नाही पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काढण्यात यावं जर नाही काढलं तर यांच्या विरोधामध्ये हे अधिवेशन सुरू आहे तिथे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांच्यासंपर्यंत ही सगळी घटना ही पोचवण्याचं काम त्यांच्यापर्यंत सगळ्या भावना पोहोचवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल त्याच्यानंतर मग सगळेजण मिळून ठरूया काय करायचं परराज्यातून किंवा परदेशातून काही नागरिक येतात ते राहतात ह्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीच आम्ही काही प्रशासनाला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की हे सगळे कागदपत्र तपासण्यात यावे आणि तसंच त्यांनी काही तपास सूचना देखील त्यावेळेस दिल्या आणि त्याच्यामुळे जवळपास तीस केंद्र हे प्रशासनाने म्हणजे तिथं काही त्यांना तर ते आढळून आलं आणि त्यांनी तीस केंद्र जवळपास हे नगर जिल्ह्यातले आहिल्या नगर जिल्ह्यातले बंद केले कशामुळे बंद केले काही त्यांना त्यामध्ये तुटी आढळल्या म्हणून बंद केले ना त्यामुळे याच्यामध्ये निश्चित कुठेतरी पाणी आहे आणि ते पाणी कशा प्रकारे कशाप्रकारे आहे हे प्रशासनाने आमच्यापेक्षा जास्त खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे कारण बांगलादेशसारखी परिस्थिती इथं घडू शकते असे काही चित्र या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात लोकं देखील सांगतात की हा मनुष्य बाहेर देशातला आहे इथं तो काहीतरी वेगळ्या कारवाई करतोय पण त्याला तो पळून जातात म्हणजे असं देखील घडतंय मध्यंतरी आधार कार्ड संदर्भात हे वृत्तप्रसिद्ध झालं बाहेरचे लोक येऊन आधार कार्ड करतात नाही त्याच्यावरच रेशन, रेशन, रेशन कार्ड काढतात त्याच्यावरच आम्ही मागणी केल्या तर जवळपास तीस केंद्र त्यांनी बंद केले आहे आज आपण महाआरती केली व प्रशासनाला निवेदन दिलं काय सांगाल याबद्दल इथल्या फक्त महिला त्यावेळेस मोठ्या संख्येने जमून त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला इथं दुसरं काही विकास जरी नाही झाला तरी चालन पहिले हे इथले भोंगे काढा कारण याचा आम्हाला इतका त्रास आहे आमचे लहान लहान मुलं जरी तिथे खेळायला गेले तर लहान लहान मुलांना मुला तिथं शिव्या दिल्या जातात आणि मोठे माणसं जर काही विचारायला गेले तर तलवारी घेऊन त्यांच्या मागं लोकं लागतात आणि आपल्या इथल्या मुलांनी जेव्हा जेव्हा असं काही घडलेलं आहे मागच्या काही दोन वर्षाच्या काळा कालावधीमध्ये काला हो तर तक तक्रारी करायला गेल्यानंतर यांची तक्रारीसुद्धा घेतल्या गेली नाही तर ह्या सर्व घटना त्यांनी संग्राम भैयाकडे मांडले आता आम्ही बसलो होतो आणि त्यांनी सांगितलं इतकं सगळं इथं घडतं आहे आणि मी भैयानं हे सगळं पोचवलं होतं काही इथं असं असं घडतं आहे तर भैया म्हणले इथं आपण एक महाआरती घेऊ त्यांच्या मार्गदर्शन घाली सकल हिंदू समाजाचे मार्गदर्शन घाली आज आम्ही इथं महाआरती घेतली आणि आता आठ दिवसाचा भैयाने त्यांना अल्टरनेटेट दिलेला आहे तेवढ्या दिवसात त्यांनी काढलं नाही तर आम्ही काढण्यामध्ये सक्षम आहे जर आपण कोल्हारचं पाहिलं तर कोल्हारमध्ये कुठलीही परवानगी नव्हती जेव्हा लोक हिंदू समाज रस्त्यावर उतरणारे आणि हिंदू समाज हातोडा हातात घेणारे ह्या प्रशासनाला सांगितल्यानंतर ती काढली गेली जर ती इनलिगल तुम्ही त्या दिवशी मोर्चा करू नये म्हणून काढली तशी ही काढून घेतलं पाहिजे कुठलीही तर परवानगी नाही आहे उलटं प्रशासनकडून ह्या इथल्या राहणाऱ्या गोरगरीब लोकांना धमकवल्या जात आहे का तुम्ही जर ते आम्ही जर मस्जिद काढली तर तुमचे घरं सुद्धा इनलिगल आहेत दोनशे अडीचशे घर तुमचे काढावं लागल म्हणजे एक मस्जिद जपण्यासाठी दोनशे घर आम्ही काढू अशी लोकांना घाबरायचं काम चालू आहे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी आशा संसारे देवळाली प्रवरा